अरे आज प्रज्ञाचे झालं का नाही ना टपट आज?
झालं ना ते काय?
कुठे प्रज्ञा?
हे इकडं.
तर हे बघा इकडं प्रज्ञा, बाबा बाबा, आज तर सफेदच झाली प्रज्ञा सगळी.
आज व्हाईट कलर आहे, त्यामुळे प्रज्ञाने व्हाईट साडी घातलेली आहे.
म्हणजे आता रोज प्रज्ञा कलर चेंज करीत राहणार आहे.
तर बघू आता प्रज्ञा कशी दांड्या खेळते, तुम्हाला नक्कीच दाखवून तुम्ही नक्की बघायचा प्रयत्न करा. आणि प्रज्ञा कशी गरबा खेळते हर एक कमेंट मध्ये सांगा आम्हाला प्रज्ञा कशी खेळते. तर चला आता आम्ही चाललो दांड्या, तिला तिच्यासोबत मी जाते. मी घरी हे चालू झाल्या, चालू झाल्या दांड्या,
आता वाजलेत साडे नऊ. अरे काय बोल ना, काय बोलत नाही का?
नाही जात.
साडेनऊ वाजले.
अरे पण ती काहीच बोलाना नाही. अरे चालली का मग प्रज्ञा?
चालले.
हा अरे तुझे व्हिडिओ बघ,
नक्कीच कमेंट मध्ये सांगा मी कशा दांड्या खेळते.
तुझे व्हिडिओज कोणी बघत नाही युट्यूबला. अरे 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 दांड्या खेळायला
हाय युट्यूब फॅमिली, तर चला आता मी चालले प्रज्ञाला दांड्या खेळायसाठी, कारण तिच्यासोबत मी जाते रोज.
तू नाही खेळत दांड्या?
मी नाही खेळत.
तू बी खेळ ना. चल चल, तर चला आता प्रज्ञा चाललेली आहे दांड्या खेळायला. अं, बघू आपण प्रज्ञा कधी निघते. यार निघते का नाही?
चालले.
ते बघा चालली प्रज्ञा. तर चला बघू प्रज्ञा दांड्या खेळते का. तर बघू शकता तुम्ही प्रज्ञा खेळत आहे दांड्या. ती आज क- खूप लेट आली कारण की घरीच तिला नऊ वाजलेले, साडेनऊ वाजले वाटते. तर त- खूप टाइम झाला तिला यायला. ही बघा आली प्रज्ञा आणि ती गडबडीमध्ये एकच दांडी घेऊन गेली, एक घरीच राहिली वाटते तिच्याकडून विसरून. आणि खेळते दांड्या ती सध्या. हे बघा तिला खूप टाइम झाला. आता काय थोडाच वेळ आहे आणि नंतर आता बंद व्हायचा टाइम होत आला. दहा वाजता मला वाटतं बंद होतं ते. दहाचे दहाला पाच मिनिटं कमी असतानाच बंद होत्या दांड्या. पण अं, खेळते ती. बघू शकता तुम्ही, काल आम्ही खूप बाहेर गेलो होतो तिकडे व्हिडिओ बघायला, तर आज इथंच आहे ती. तर चला.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू आई झूमता मौसम मस्त महीना उजली हसीना आँख में।